नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एच डी एक्झाम यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, काही दिवसापूर्वी पोलीस भरतीसह इतर जे विभाग आहेत त्यांच्यामध्ये जे रिक्त पदे आहेत ते भरण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आला होता आणि त्यावर मुख्यमंत्री काय म्हणाले या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि माहिती आहेत. तुम्ही फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे त्यांनी पोलीस भरती व इतर भरती संदर्भात. शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, मागील काही दिवसापूर्वी विधानसभेमध्ये रिक्त पदे कधी भरणार या संदर्भात प्रश्न उठवला होता. शासकीय जे वेगवेगळे विभागात आहे ज्यामध्ये अजूनही लाखोनी रिक्त पदे आहेत ते संपूर्ण पदे कधी भरले जाणार या संदर्भात विरोधकांनी मुख्यमंत्र्यांना विचारणा केली होती. त्यावर त्यांनी कोणते प्रश्न विचारले आणि मुख्यमंत्र्यांनी काय आपल्याला त्यांना उत्तर दिलेलं आहे ते आपण बघूया. शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा. तर राज्य शासनाच्या विभागातील विविध संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत तर विद्यार्थी मित्र ॲडव्होकेट निरंजन डावखरे, श्री प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, परिणय फुंके, सतीश चव्हाण, विक्रम काळे, श्रीमती उमा खापरे सन्माननीय मुख्यमंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? तर अशा प्रकारे यांचे प्रश्न होते. काय प्रश्न आहे आपण बघूया. तिसरा प्रश्न बघूया, अत्यंत महत्त्वाचा आहे. असल्यास गत सात वर्षापासून कर्मचारी भरती न झाल्याने प्रशासकीय कामकाजावर ताण येत असून नोकर भरती बंद असल्याचं सुशिक्षित बेरोजगार शासकीय नोकर भरतीपासून वंचित राहत असल्यामुळे वाढते औद्योगिकरण, नागरीकरण तसेच लोकाभिमुख प्रशासनाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी मर्यादा येत आहे, हे खरे आहे का? तर यावर तिसऱ्या प्रश्नावर मुख्यमंत्री काय म्हणते बघूया. त्यांनी तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचे एकत्रित उत्तर दिलेले आहेत. आपण चौथा प्रश्न पण वाचून घेऊया. असल्यास उक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आस्थापनेवरील विविध संवर्गातील रिक्त असलेली दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे भरण्याबाबत कोणती कार्यवाही वा करण्यात येत आहेत? तर तिसऱ्या आणि चौथ्याचा आपण एकत्रित उत्तर बघूया. तिसरा आणि चौथ्या प्रश्नाचं काय म्हणलं आहे मुख्यमंत्र्यांनी बघूया. मागील सात वर्षापासून कर्मचारी भरती झालेली नाहीत हे खरे नाहीत. गेल्या सात वर्षात शासनातर्फे वेळोवेळी रिक्त पदे भरण्यात आली आहेत. विशेष म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत घोषणा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने ऑगस्ट दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत शासनाने एक एक लाख त्रेपन्न हजार इतके रिक्त पदासाठी भरतीची विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती. त्यापैकी पंच्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्ती देण्यात आली आहेत. यापैकी शासन शासकीय पदावर बेचाळीस हजार चारशे चौऱ्याऐंशी व निमशासकीय महामंडळावर पदावर एकोणचाळीस हजार दोनशे पंधरा व अनुकंपा तत्वावर तीन हजार सहाशे चौसष्ट नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. उर्वरित रिक्त पदावर भरतीची प्रक्रिया प्रगतीपथावर आहेत. सद्यस्थिती रिक्त पदे भरण्याबाबत वित्त विभागाने थेट निर्देश नाहीत. म्हणजे विद्यार्थी मित्र, आता जे रिक्त पदे आहेत अजूनही ते भरण्याचं काम शासन करीत आहेत. विभागामध्ये त्या संदर्भामध्ये हालचाली चालू आहेत. तसंच भरती प्रक्रिया करण्याचे शासनाचे आदेश असून त्यावर कोणतेही निर्बंध नाही अशी मोठी अपडेट आहेत. शासनातील विविध पदावर भरती पदभरती ही सातत्याने चालणारी प्रक्रिया असून नवीन पदभरतीमुळे अथवा सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या पदावर संबंधित प्रशासकीय विभागाकडून वित्त विभागाच्या घोषणानुसार पदभरती स्वीकारण्यात येते. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही रिक्त पदाची भरती लवकरच केली जाणार आहेत. आणि पाच नंबरचा प्रश्न काय आहे ते बघूया. विलंबनाचे कार्य काय, तर ते म्हणले की प्रश्न उद्भवत नाही. तर याच्यावरून हेच कळतं आहे की शासनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदामध्ये म रिक्त पदाची कार्यवाही सुरू असून शासनातील सर्व रिक्त पदे ही भरली जाणार आहेत. तर अशा प्रकारे ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट होती. आणि राज्य सरकार पोलीस दलामध्ये रिक्त असलेले साधारणतः तरी बारा ते चौदा हजार पदाची साधारणतः तरी पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात काढू शकते. मागेच त्यांनी दहा हजार पदाची घोषणा केली होती त्या संदर्भात आणि अजूनही काही रिक्त पदे आहेत, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर पंधरा ते अठरा हजार पदाची भरती प्रक्रिया केलीच पाहिजे. आणि या भरती प्रक्रियेमध्ये साधारणतः तरी तीन वर्षाची वयवाढ विद्यार्थ्यांना झाली पाहिजे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना आता वयवाढी संदर्भात मोठे प्रश्न आहेत. त्यामुळे सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की त्यांनी वयवाढ संदर्भात सामान्य प्रशासनाकडून जी आर काढून यांना वयवाढ दिली पाहिजे. तर विद्यार्थी मित्र, आपण राज्यातील होतकरू, गरीब आणि सगळ्या कष्टकरी विद्यार्थ्यांसाठी एक पी डी एफ तयार केली आहेत. तर अशा प्रकारचे विद्यार्थी मित्र पी डी एफ आहेत. राज्यातील सर्व सरळ सेवा भरती तयारी करणारे विद्यार्थी, ज्यामध्ये रेल्वे भरती, पोलीस भरती, वन विभाग भरती, नगर परिषद भरती, जिल्हा परिषद भरती तसंच इतरही जे विभाग आहेत त्या सर्व भरती प्रक्रिया करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. आणि ही अशा प्रकारे डेमो आहेत विद्यार्थी मित्र पी डी एफ. याच्यामधून मी तुम्हाला साधारणतः तरी तुम्ही जर बघितलं तर बघू शकता की अशा प्रकारे पोलीस भरतीसह M P S C railway बँकिंगसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान, तंत्रज्ञान, खेळ, साहित्य, कला या संदर्भात जे प्रश्न असतात त्यावरही आपण विद्यार्थी मित्र प्रश्न तयार केले आहेत. साधारणतः जरी विद्यार्थी मित्र या ही फक्त डेमो आहेत, परंतु जर तुम्ही प्रिलियम जर पी डी एफ जर घेतली तर त्यामध्ये दीडशेपेक्षा जास्त चालू घडामोडीचे, शंभरपेक्षा जास्त इतिहास, पन्नासपेक्षा जास्त भूगोल, ज्यामध्ये भारत आणि महाराष्ट्राचा भूगोल असणार, विज्ञान, कला, साहित्य, इतरही क्षेत्रातले जेवढे पण प्रश्न असतात त्यावर आपण सातशेपेक्षा जास्त प्रश्नाचा साठा तयार केला असून अत्यंत महत्त्वाचे स्पष्टीकरणासह प्रश्न दिले आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. आणि या पी डी एफची किंमत फक्त आणि फक्त आपण एकोणतीस रुपये ठेवली आहे विद्यार्थी मित्रो. आणि जे पण विद्यार्थी पी डी एफ विकत घेईन त्यांच्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहेत. त्या ग्रुपवर आपण रोजच्या चालू घडामोडीचे अपडेट टाकणार, त्यानंतर स्पर्धा परीक्षेचे जाहिरातीचे अपडेट टाकणार आणि विद्यार्थ्यांसाठी इतरही आपण ज्या अभ्यासाच्या किंवा इतरही ट्रिक असणार त्या सर्व आपण शेअर करणार आहे. त्यामुळं सगळ्यात मोठा विद्यार्थ्यांना फायदा आहे. तसंच आपण त्या ग्रुपवर विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रश्नपत्रिकासुद्धा टाकणार आहेत. आणि फक्त आणि फक्त याची किंमत एकोणतीस रुपये आहे विद्यार्थी मित्र. तुम्ही बघू शकताय चालू घडामोडीचे कशा प्रकारे प्रश्न आहेत. तुम्ही प्रश्न पाहायला बघू शकताय. अशा प्रकारे आपण प्रश्नाचं विश्लेषण दिलं आहे विद्यार्थी मित्र. अशा प्रकारे हे प्रश्न आहेत आणि हे फक्त दहा दहा प्रश्न आपण सगळे डेमो दिले आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर सविस्तर सर्व प्रश्न घ्यायचे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जा आत्ताच आणि तिथून ही पी डी एफ आधी डेमो डाउनलोड करा. त्यानंतर ती बघा कशी आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला मी खालील माहिती दिली आहे, ती क्यू आर कोड वगैरे दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करा आणि लगेच तुम्हाला ही पी डी एफ पाठवली जाईल. तसंच विद्यार्थी मित्र हे बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे हे सर्व प्रश्न आहेत. आता इतिहासाचे प्रश्न बघू शकता, अशा प्रकारे इतिहासाचे सुद्धा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. तुम्ही ही पी डी एफ लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिली आहे, त्याच्यावर जा आणि डाउनलोड करा आणि मग बघा तुम्ही त्यानंतर घ्या. त्याच्यानंतर भूगोलाचे अशा प्रकारे प्रश्न आहेत. आपण प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषणसुद्धा एकदम चांगलं दिलं आहेत आणि सगळ्या विद्यार्थ्यांना रिव्हिजनसाठी आज शंभर टक्के फायदा होणार आहेत. यामुळे तुम्हाला शंभर टक्के तुमच्या अभ्यासामध्ये भर पडणार आहेत. आणि भारतीय संविधान, राज्यघटना या संदर्भामध्ये सुद्धा प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञानसुद्धा बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे ही सगळ्यात महत्त्वाची पी डी एफ असून कशी डाउनलोड करायची वगैरे हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही ही पी डी एफ आत्ताच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनल लिंक दिली आहे, त्याच्यावर जा, डाउनलोड करा आणि मग आपल्याला लगेच व्हॉट्सअपवर मेसेज टाका, स्क्रीनशॉट पाठवा आणि मी तुम्हाला दहा मिनिटामध्ये पी डी एफ लगेच सेंड करेल. तर ही फक्त डेमो असून premier premium P D F घेण्यासाठी तुम्ही पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच मी तुम्हाला ती पाठवून देईन.